नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो. ADHD असणारी मुलं म्हणजे Hyper active मुलं ही कशी ओळखायची आणि आपली मुलं फक्त खोडकर, चंचल आणि फक्त उत्साही आहे की त्यांना ADHDची समस्या आहे हे कसं ओळखायचं, याची लक्षणं काय आहेत आणि त्याच्यावरचे उपाय काय आहेत <laughs> आणि त्याच्यावरचे उपाय काय आहेत, या साऱ्या प्रश्नांची उत्तरं मी लवकरच घेऊन येत आहे माझ्या व्हिडिओमधून. आजकालच्या आईबाबांना पडणारा हा खूप जिव्हाळ्याचा प्रश्न आहे की माझं मूल माझं ऐकत नाही, सतत काहीतरी उद्योग करत असतं, खूपच शाळेत पण त्रास देतं, घरात पण त्रास देतं. पण मुलं दंगा नाही करणार, मुलं मस्ती नाही करणार तर मग कोण करणार, आपण? <laughs> पण या साऱ्यामध्ये आपलं मूल नक्की फक्त खोडकर आहे, चंचल आहे, अतिउत्साही आहे की ते Hyper active आहे, त्याला ADHDची समस्या आहे आणि मग त्या समस्येवर आपण उपाय काय करायला हवेत याबाबत नक्की चर्चा करायला हवी आहे. तेव्हा मी Priya Shekhar आणि माझ्या व्हिडिओमधून आपण ही चर्चा लवकरच करणार आहोत. तेव्हा माझे व्हिडिओ नक्की पहा. भेटत राहू, बोलत राहू, आपल्या मुलांबद्दल चर्चा करत राहू. Thank you so much. Tata. <laughs> Tata.